नमस्कार मित्रांनो, सध्या जर आपण पैशाचे व्यवहार पाहिले तर ते प्रामुख्याने ऑनलाईन पद्धतीने मोठ्या प्रमाणात होत आहेत. गेल्या काही वर्षापासून रोखीचे व्यवहार खूप कमी प्रमाणात झालेले आहेत. अगदी छोट्या छोट्या भाजी घेणे, किराणा माल घेणे किंवा चॉकलेट, कॅडबरी घेण्यासाठी सुद्धा आपण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन वापरत आहोत किंवा ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करत आहोत. याकरिता paytm तसेच गुगल पे, phonepe सारख्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा वापर आपण करत आहोत. एखादी छोटी मोठी वस्तू जरी खरेदी करायची असेल तरी देखील आपण ऑनलाईन पद्धतीने पैसे पाठवतो. परंतु या ऑनलाईन पेमेंट करण्याच्या पद्धतीमुळे बऱ्याचदा आपल्याकडील पैसे चुकीच्या व्यक्तीला ट्रान्सफर होतात. ज्याला पैसे पाठवायचे आहेत त्याला न जाता एखाद्या दुसऱ्याच व्यक्तीला आपण घाईमध्ये किंवा काही मिस्टेकमुळे दुसऱ्यालाच पैसे पाठवून बसतो. ते चुकून ज्या खात्यात पाठवायचे असतात त्याच्याकडे न जाता ते दुसऱ्याच व्यक्तीला जातात. यामुळे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात मानसिक ताण होतो. नुकत्याच घडलेल्या एका घटनेनुसार महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील एका गावामधील सदुसष्ट वर्षीय वृद्धाला पोस्ट ऑफिसच्या मुदत ठेव योजनेतून मॅच्युरिटीवर अपेक्षेपेक्षा जास्त पैसे आले. ते पाहून ते खूप आश्चर्यचकित झाले. श्रीकांत जगन्नाथराव जोशी असे त्यांचे नाव. त्यांना चुकून एक लाख त्रेसष्ट हजार सातशे सत्याहत्तर रुपयाऐवजी दोन लाख चौसष्ट हजार सातशे सत्याहत्तर रुपये आले. ते त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाले व त्यांना तसा मेसेज देखील आला. बावीस ऑक्टोबर रोजी ही घडलेली घटना आहे. जोशी हे एक चांगले नागरिक असल्यामुळे त्यांनी ही माहिती लगेच पोस्ट ऑफिसला दिली. जोशी यांनी तातडीने पोस्ट ऑफिसला माहिती दिल्यामुळे तेथील अधिकाऱ्यांनी ही चूक कबूल करून ही रिव्हर्स केली व त्यांना योग्य ते पैसे देऊन उरलेले वरचे पैसे परत घेतले. पोस्ट ऑफिसच्या अधिकाऱ्यांनी त्यांचे खूप कौतुक केले, कारण का जवळजवळ एक लाख जास्त रक्कम ही जोशींना गेली होती, पण त्यांच्या चांगुलपणामुळे पोस्ट ऑफिसवाल्यांना ही चूक सुधारता आली. पण ही चूक एखाद्या व्यक्तीकडून झाली असती तर ती सुधारणे किंवा ती रिव्हर्स करणे खूप गुंतागुंतीचे झाले असते. पण सुदैवाने काही नियम rbi ने बनवलेले आहेत जे अशा घटना होण्यापासून रोखतात. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर upi म्हणजेच युनिफाईड पेमेंट इंटरफेसमध्ये मॅक्सिमम ट्रान्सफरची लिमिट ही एक लाखापर्यंत दिलेली आहे. एक लाखाच्या आतमधील अमाऊंट आपण ट्रान्सफर करू शकता, त्याच्यावरची अमाऊंट आपण ट्रान्सफर करू शकत नाही. तसेच ज्याला आपण पाठवतो आहे तो सुद्धा upi चा वापर करता किंवा नोंदणीकृत ग्राहक असणं आवश्यक आहे. जर जास्तच रक्कम आपल्याला ट्रान्सफर करायची असेल तर आपण बँकांद्वारे R T G S, E C S किंवा एन पी सी आयच्या अजून काही ऑनलाईन पेमेंट सिस्टम्स आहेत त्याचा आपण वापर करू शकतो. आपण पाहतो कित्येक जणांना हेही माहीत नसतं, जर चुकीने आपल्याकडून पैसे ट्रान्सफर दुसऱ्याच व्यक्तीला झाले, ज्याला पाठवायचे सोडून दुसऱ्या एका व्यक्तीला हे ट्रान्सफर झाले तर त्याच्यामध्ये करायचं काय, ते पैसे कसे परत मिळवायचे, त्याची प्रोसेस काय, ही खूप लोकांना माहिती नसते. याबाबत बँकेचे काही नियम आहेत, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने या व्हिडिओमध्ये आपण चुकून पैसे दुसऱ्याला पाठवले तर त्याबाबतचे बँकेचे नियम काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा व याबाबतचे बँकेचे नियम काय आहेत ते जाणून घ्या.
प्रामुख्याने चुकीच्या व्यवहारांना तीन गोष्टी कारणीभूत असतात. यामध्ये प्रथम गोष्ट आहे चुकीचे खाते क्रमांक मॅन्युअली लिहिणे किंवा टाईप करणे. आपण एखाद्याला पैसे पाठवत असतो तेव्हा पेमेंट स्लिप किंवा ऑनलाईन पाठवत असेल तर ऑनलाईन अकाउंट नंबर टाकतो, तिथे चुकीने दुसराच अकाउंट नंबर टाकणे किंवा अकाउंट नंबरमधील एक नंबर चुकीने पुढे मागे होणे किंवा मिसिंग होणे किंवा दुसरा नंबर एक्स्ट्रा येणे यामुळे ही चूक होऊ शकते. दुसरी चूक असे असते की खाते क्रमांक किंवा I F S C कोडमध्ये एखादी टायपिंग मिस्टेक होणे, ह्यामुळे सुद्धा हा चुकीचा व्यवहार होऊ शकतो. तिसरी गोष्ट जी महत्त्वाची असते की बँकेच्या बाजूने काही तांत्रिक चूक होणे. यामध्ये प्रामुख्याने बँकमध्ये आपण जेव्हा पे स्लिप देतो त्यावरचा अकाउंट नंबर सिस्टममध्ये टाईप करताना बँकेचा कर्मचारी चुकीचा टाकणे किंवा सिस्टममध्ये ग्लिच असणे, सॉफ्टवेअरमधल्या काही प्रॉब्लेम आहे हे दुसऱ्याच व्यक्तीला जाऊ शकतात. प्रामुख्याने पैसे दुसऱ्याच व्यक्तीला जाण्याचे ही तीन कारणं आहेत. तुमच्याकडून चुकीने दुसऱ्याच्या खात्यात पैसे ट्रान्सफर झाले तर काय कराल? जर तुम्ही चुकीचा व्यवहार केला असेल तर लगेच बँक किंवा संबंधित बँक मॅनेजरला तसे कळवणे हे अतिशय गरजेचं आहे. तुम्हाला हे माहीत असणं आवश्यक आहे, तुम्ही जो भरलेला चुकीचा अकाउंट नंबर आहे तो अस्तित्वातच नसेल तर तुमचे पैसे हे चोवीस तासामध्ये परत येतील, ते ट्रान्झॅक्शन आपोआप कॅन्सल होईल, तुमचे पैसे हे चोवीस तासामध्ये बँक तुम्हाला परत देईल. पण हेही लक्षात ठेवणं गरजेचं आहे की तुम्ही जो चुकीचा अकाउंट नंबर लिहिला आहे तो अस्तित्वात असेल तर ते ट्रान्झॅक्शन पूर्ण होईल व त्या दुसऱ्याच व्यक्तीला तुमचे पैसे जातील. तुम्ही जर अशा चुकीच्या पद्धतीने निधी हस्तांतरित केला असेल तर हे हस्तांतरण चुकीचं आहे हे सिद्ध करण्यासाठी तुम्हाला पुरावे बँकेला द्यावे लागतील. त्यासाठी तुम्ही पेमेंट स्लिप किंवा ट्रान्झॅक्शनचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, तो तुम्हाला बँकेला देण्यासाठी व पुढची कारवाई करण्यासाठी अतिशय उपयोगी पडेल. याबाबत बँकेशी चांगला संवाद साधण्यासाठी मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही वैयक्तिक जाऊन भेटा, त्यासोबत संबंधित बँक अधिकाऱ्याला मेल सुद्धा करा किंवा बँकेच्या त्या शाखेच्या ऑफिशियल मेल I डीवर तुम्ही मेल करून कंप्लेंट करू शकता. असे केल्याने तुमची कंप्लेंट ही ऑफिशियली रजिस्टर होईल व पुढील कायदेशीर कारवाईमध्ये तुम्ही कंप्लेंट केली आहे याचा पुरावा राहील व पुढील कायदेशीर कारवाईमध्ये त्याचा तुम्हाला उपयोग करून घेता येईल. आपण चुकून पैसे दुसऱ्याला पाठवतो त्यावेळी बँक आपल्याला जास्तीत जास्त ज्याला पाठवला आहे त्याचा अकाउंट नंबर, त्याचा मोबाईल नंबर व त्याची ब्रँच किंवा त्याचा पत्ता देऊ शकते. त्याच्याकडून पैसे वसूल करून परत देणे हे बँकेचं काम नाही आहे. त्यामुळे बँक आपल्याला त्या व्यक्तीचा नंबर व त्याच्याशी संवाद साधण्यासाठी काही मदत करू शकते. तुम्ही त्वरित त्या व्यक्तीचा नंबर घेऊन त्याच्याशी संवाद साधला पाहिजे, कारण की हे तुम्ही प्रचंड मेहनतीने कमवलेले पैसे असतात. त्यामुळे तुम्ही हे पैसे परत मिळवण्यासाठी लगेच चोवीस तासाच्या आत प्रोसेस करणं गरजेचं असतं. जर तुम्ही ज्या व्यक्तीला पैसे पाठवलेले आहेत चुकून त्याचा अकाउंट नंबर तुमच्याच बँकेत असेल तर त्या बँकेच्या अधिकारी त्या कस्टमरशी संवाद साधतात व त्याला पैसे परत करून किंवा त्याला योग्य ती माहिती देऊन ती एंट्री रिव्हर्स करण्याचा प्रयत्न करतात. असे झाल्यास आपला प्रॉब्लेम त्वरित सॉल्व्ह होऊ शकतो व सात ते आठ दिवसामध्ये तुम्हाला पैसे परत मिळू शकतात. पण ज्याला तुम्ही पैसे पाठवले आहेत तो दुसरा बँकेचा किंवा दुसऱ्या शाखेचा कस्टमर असेल तर मात्र तुमची बँक तुम्हाला फक्त त्याचा अकाउंट नंबर, मोबाईल नंबर किंवा कॉन्टॅक्ट करण्यासाठी काही मदत करू शकते.
चुकीच्या लाभार्थीने रक्कम परत करण्यास नकार दिल्यास काय करावे? चुकीच्या लाभार्थीच्या संमतीशिवाय परत पैसे मिळणे हे शक्य नाही. समोर गेलेल्या व्यक्तीने सहमती दिली तरच बँक त्याची एंट्री रिव्हर्स करू शकते. त्यामुळे त्या व्यक्तीशी संपर्क साधून त्याला मनवण्याचा प्रयत्न करा. ही प्रक्रिया थोडी कठीण आहे, मानसिक त्रासाची आहे, पण यातून लवकरात लवकर मार्ग निघू शकतो. परंतु त्याच्या खात्यात चुकीचा व्यवहार झाला आहे हे त्याने मानण्यास नकार दिला व त्याने तुम्हाला पैसे परत करण्यास नकार दिला, त्यावेळी तुम्ही तुमच्या बँकेशी संपर्क साधला पाहिजे व संपूर्ण प्रकरण त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. तुम्हाला अशा वेळी बँकेला I D पुरावा, पत्ता आणि बँकेने विचारलेले इतर तपशील त्यांना द्यावे लागतील. मेलद्वारे संबंधित डॉक्युमेंट पाठवून त्याची पोचपावती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे काय होईल, तुमचे समोरच्या व्यक्तीशी बँक सुद्धा एकदा बोलून बघू शकते. त्याने त्या व्यक्तीने त्या बँकला सुद्धा जरा नकार दिला तर तुम्ही कायदेशीर कारवाईचा मार्ग अवलंबू शकता. यामध्ये तुम्ही त्या संबंधित खातेदारावर एफ आय आर लॉन्च करू शकता व तुम्हाला यामध्ये सी ए किंवा लॉयरची मदत घ्यावी लागेल व संबंधित कायद्यानुसार त्याच्यावर एफ आय आर लॉन्च करून आपले पैसे परत मिळवण्यासाठी कायदेशीर कारवाईला सुरुवात करावी लागेल. ही कारवाई थोडी लांबणारी आहे, तसेच मानसिक त्रास देणारे असून या कारवाईमध्ये आपले पैसे मिळू शकतात, पण त्यासाठी खूप टाइम जाऊ शकतो. ज्या व्यक्तीला तुमचे पैसे गेलेले आहेत त्याची बँक वेगळी असेल तर हे प्रकरण अजून गुंतागुंतीचं होऊ शकतं. जर सर्व काही ठीक झाले आणि व्यक्ती तुमची रक्कम परत करण्यास सहमत झाला तर व्यवहार पूर्ववत करण्यासाठी आठ ते दहा दिवसाचा टाइम तुम्हाला लागू शकतो व आठ दहा दिवसानंतर तुमचे पैसे परत मिळू शकतात. तसेच कायदेशीर कारवाईमध्ये परिस्थिती गुंतागुंतीची होऊ शकतो, तो ही केस पुढे कोर्टात पण जाऊ शकते किंवा banking लोकपालकडे सुद्धा जाऊ शकते व तिथून त्याचं तुम्हाला सोल्युशन मिळू शकतं व जर banking लोकपालने आदेश दिला तर तुम्हाला तुमचे पैसे परत मिळू शकतात. अशा परिस्थितीमध्ये rbi काय म्हणते? रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच rbi ने पेमेंट सूचनामध्ये असं म्हटलं आहे की आपण जी पेमेंट स्लिप भरतो किंवा ऑनलाईन ट्रान्सफर करतो त्यामध्ये अकाउंट व्यवस्थित टाकणे हा पैसे पाठवणाऱ्याचं काम आहे, यामध्ये बँकेचा काही रोल नसतो. त्यामुळे आपण जेव्हा पैसे पाठवत असतो तेव्हा पेमेंट स्लिपमध्ये अकाउंट नंबर व्यवस्थित लिहिणं किंवा ऑनलाईन banking ने पैसे पाठवत असतो तेव्हा अकाउंट नंबर व्यवस्थित टाईप करणे गरजेचं आहे व ही ग्राहकाचीच जबाबदारी आहे असं rbi सांगतं. त्यामध्ये rbi असे सुद्धा सांगतं की तुम्ही जेव्हा पैसे पाठवत असता त्यावेळेला प्रामुख्याने अकाउंट नंबर हा प्रायमरी ट्रान्झॅक्शनची मेथडसाठी वापरला जाईल. तुमच्या नावामध्ये काही गडबड असेल तरी चालेल, पण अकाउंट नंबर महत्वाचा असणं पण अकाउंट नंबर बरोबर असणं ही महत्वाची गोष्ट आहे. अकाउंट नंबरवरच तुमचे पैसे पाठवले जातील. अकाउंट नंबर चुकीचा असेल तर पैसे दुसऱ्या व्यक्तीला जातील. त्यामुळे rbi सांगतं की ग्राहकांनी पैसे पाठवताना ज्याला पाठवत आहोत त्याचा अकाउंट नंबर डबल चेक करणं गरजेचं आहे व योग्य त्या व्यक्तीलाच पाठवणं गरजेचं आहे. चुकीचे पेमेंट होऊ नये म्हणून घ्यायची काळजी. कोणतेही पेमेंट करण्यापूर्वी लाभार्थीचे खाते क्रमांक आणि I F S C code पुन्हा तपासणे आवश्यक आहे. हा कोड किंवा अकाउंट नंबर आपण दोन वेळा चेक करा, कन्फर्म करा, त्यानंतरच ट्रान्सफर करा. हे कोणत्याही प्रकारची चूक टाळण्यासाठी आवश्यक आहे. कोणत्याही संयोगाने तुम्ही ज्या लाभार्थ्याला ओळखत नाही अशा व्यक्तीला तुम्ही चुकीच्या पद्धतीने पेमेंट केलं असेल तर तुमच्या बँक व्यवहाराची माहिती द्या. बँक ट्रान्सफर केलेली रक्कम परत करू शकत नाही हे सर्वांनी लक्षात ठेवण्याची गरज आहे. बँकांना तुम्ही चुकीच्या व्यक्तीला पैसे पाठवले ते रिव्हर्स करण्याचा अधिकार नाही. तरीही तुम्ही बँकेकडे लेखी तक्रार दाखल करून ठेवा, कारण का भविष्यामध्ये तुम्ही कायदेशीर कारवाई करत असता पोलीस स्टेशनला किंवा कोर्टामध्ये, तेव्हा ही तक्रारची कॉपी तिथे द्यावी लागेल व ही तुमच्या कारवाईमध्ये उपयुक्त ठरू शकेल. जर तुम्हाला या प्रॉब्लेममध्ये बँक कोणताही उपाय देण्यास नकार देत असेल तर याची तक्रार तुम्ही banking लोकपालकडे करू शकता, जे तुमचे म्हणणे ऐकून घेईल व तुम्हाला योग्य ते न्याय देईल. या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की चुकीने पैसे गेले तर ते मिळवण्यामध्ये मोठी झंझट आहे. त्यामुळे आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की बँकेमधून आपण पेमेंट स्लिप भरताना किंवा ऑनलाईन ट्रान्सफर करताना एक काळजी घेतली पाहिजे की आपण जो अकाउंट नंबर टाकतो तो दोन तीन वेळा चेक करा, व्यवस्थित खात्री करून घ्या, त्यानंतरच पैसे ट्रान्सफर करा. कारण का हा पैसा आपण खूप कष्टाने कमावलेला असतो, तो असा वाया घालवू नका. जर आपण चुकीच्या व्यक्तीला पाठवले सुद्धा तरी तो व्यक्ती समोरचा पैसे देण्यासाठी तयार असेल तरी सात आठ दिवसाचा यामध्ये कालावधी लागतो. त्यामुळे हा सर्व त्रास टाळण्यासाठी तुम्ही पैसे पाठवण्यापूर्वी अकाउंट नंबरची खात्री डबल करा व आपला चुकीचा व्यवहार होणार नाही याची काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद.